श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार आहे सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये swamisamarthvani. आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एक नवीन व्हिडिओ एका नवीन विषयासोबत. तर आजचा आपला विषय आहे की पिठोरी अमावस्या आहे, शुक्रवारी अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी लागणार आहे. तर ती शनिवारी अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी अमावस्या संपणार आहे. त्या दिवशी आपण त्या दिवशी पोळासुद्धा आहे. आपण पिठोरी अमावस्येला दर्श अमावस्यासुद्धा म्हणतो. त्या दिवशी शुक्रवार आहे. तर आपल्याला अमावस्येच्या दिवशी एका प्रभावी ग्रंथाचं पारायण करायचं आहे, एका दिवशी पारायण. तर ते पारायण कसं करायचं, तर काय काय करायचं त्याबद्दलच मी आज तुम्हाला सांगणार आहे. मी काल एक व्हिडिओ टाकला की अमावस्येच्या दिवशी कोणत्या सेवा करायच्या, उपाय करायचे, उतारे करायचे, त्याबद्दल मी काल एक व्हिडिओ टाकलेला आहे. तर तो व्हिडिओ तुम्ही जाऊन बघू शकतात. पण आजचा जो हा व्हिडिओ आहे तर अमावस्येच्या दिवशी तुम्हाला एका प्रभावी ग्रंथाचं पारायण करायचं आहे. त्या ग्रंथाचं पारायण जर तुम्ही केलं तर बाहेरची वाईट शक्ती, नजरबाधा, तर हे जे काही गोष्टी असतात या होत नाही. तर त्याच्यामुळे निदान तुमच्याकडून जर महिन्यात करणं नाही झालं किंवा श्रावणमध्ये करणं नाही झालं तर निदान प्रत्येक महिन्याला जे अमावस्या येते त्या अमावस्येला तुम्ही तरी तुम्ही या ग्रंथाचं पारायण घरात करावं. तर तो अतिशय प्रभावशाली ग्रंथ आहे. तर तो ग्रंथ आहे नवनाथ भक्तिसार. श्री नवनाथ भक्तिसार हा जो ग्रंथ आहे अतिशय प्रभावशाली ग्रंथ आहे. तर या ग्रंथाचं तुम्हाला पारायण करायचं आहे अमावस्येला. तर अमावस्येला तुम्हाला या ग्रंथाचं पारायण करायचं आहे. तर जेव्हा अमावस्या आता अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी लागणार आहे, तर त्याच्यानंतर तुम्ही केव्हाही करू शकता. संध्याकाळी सातच्या आत तुम्ही हे पारायण करू शकतात. एकदिवसीय पारायण दोन ते अडीच तास लागतात ते एका पारायणाला. सगळ्यात आधी तुम्हाला स्वामी स्तवन म्हणायचं आहे, त्याच्यानंतर गणपती अथर्व शीर्ष म्हणायचं आहे, श्री नवनाथ मंत्र म्हणायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला पारायणाला सुरुवात करायची आहे. एकूण नऊ अध्याय अध्याय आहेत. तुमच्याकडून जर एका बैठकीत जर झालं तर नक्की करा, पण जर ना नसेल होत, लहान मुलं असतील, काही अडचणी असतील तर तुम्ही दोन बैठकीत सुद्धा हे पारायण करू शकता. पण अमावस्या संपण्याच्या आत तुम्हाला हे पारायण करायचं असतं. तर याच्यासाठी नियम अटी कोणते आहे, तर अमावस्या म्हणजे एकच दिवसाची, तर तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. त्याच्यानंतर गादीवर न झोपता तुम्हाला खाली झोपायचं आहे. त्याच्यानंतर कांदा लसूण वर्ज्य असणार आहे. भाजी पोळी खायची आणि शक्यतोवर भात खाऊ नका. तर एक तर भाजी एक तर भाकरच खा, नाही तर पोळीच खा. तर एवढे नियम आहेत. आणि श्रावण असल्यामुळे तर मांसाहार वगैरे वर्ज्यच आहे. त्याच्यामुळे कांदा लसूण खाऊ नका, भाजी पोळीच खा, भात खाऊ नका आणि ब्रह्मचर्याचं पालन करा. तर एवढे हे नियम आहेत की हे नियम तुम्हाला पाळायचे आहेत आणि हे नियम पाळून तुम्हाला एक दिवसाचं श्री नवनाथ भक्तिसार या ग्रंथाचं पालन तुम्हाला या ग्रंथाचं पारायण तुम्हाला करायचं आहे. तर आता हे झाले नियम अटी. आणि जेव्हा तुमचं पारायण संपेल तर त्या दिवशी तुम्हाला नैवेद्य म्हणून तुमची जी इच्छा असेल तुम्ही करू शकतात, पण उडदाचे वडे हे म्हणजे नैवेद्य म्हणून दाखवले तर अतिशय उत्तम. तर जो आपण पित्राचा जो पूर्ण स्वयंपाक करत असतो, तर समजा ज्या महिला याचं पारायण करतात श्री नवनाथ भक्तिसाराचं, त्याच्या उद्यापनाच्या दिवशी जो आपण सगळ्या पित्रांना स्वयंपाक करत असतो तो स्वयंपाक करायचा असतो. पण तुम्ही एक दिवशी पारायण करा करत आहात म्हणून तुमच्याकडून जर झालंच तर उडदाचे वडे करा, खीर करा, पोळी करा. आणि समजा हे नाही जरी झालं तर निदान उडदाचे वडे निदान नैवेद्यासाठी तरी करा. तर नैवेद्य म्हणून तुम्हाला उडदाचे वडे करायचे आहेत. तर आता तुम्हाला समजलं असेल की हे या पारायणाचं जर तुम्ही या ग्रंथाचं जर तुम्ही पारायण केलं तर तुमच्या घरात जर काही नजरदोष झालेला असेल, नाहीतर वाईट शक्ती असते. आता खूप महिलांना माहिती आहे की करणी वगैरे अशा खूप काही गोष्टी असतात. आपण म्हणतो की असं काही नसतं, पण ह्या गोष्टीसुद्धा असतात. पण या ग्रंथाचं जर तुम्ही पारायण केलं तर आपल्या मधल्या ज्या वाईट शक्ती आहेत त्या सगळ्या निघून जातात. म्हणून तुम्हाला या सगळ्या मी ज्या सांगितल्या तर ते सगळे तुम्हाला नियम पाळायचे आहेत आणि एक दिवसाचं तुम्हाला नवनाथ भक्तिसार या ग्रंथाचं पा पारायण करायचं आहे. आणि हो, जेव्हा तुम्ही पारायण करणार, पारायणाला बसणार तेव्हा तुमच्या म्हणजे पुरुष जर करत असतील तर पुरुषांच्या कमरेला चामड्याचा बेल्ट नसावा, चामड्याची कोणतीही वस्तू नसावी. त्याच्यानंतर काळं घाल परिधान करायचं नाही, महिलांनी सुद्धा काळं परिधान करायचं नाही. त्याच्यानंतर गाठ नसावी, म्हणजे आपल्या शरीराच्या कोणत्याही क कपडे म्हणा किंवा केस म्हणा. आता आपण कसं करतो की केस असे दुमडून वरती चिमटा लावतो, तर गाठ कोणत्याही प्रकारची नसावी. केस एकदम मोकळे सोडा, छोटे असतील मोठे असतील, नाहीतर छोटासा क्लचर लावला तर चालेल, पण ग गाठ पडू देऊ नये. नंतर आपली समजा आता पंजाबी ड्रेसचं असलं तर आपली पॅन्टचं असेल तर पॅन्टला आपली नाडी असते, आपण नाडीला गाठ मारतो. तर जेव्हा तुम्ही पारायण करणार तेव्हा ती गाठ तुम्हाला सोडायची आहे. म्हणजे जेव्हा तुम्ही बसणार फक्त ती जी आपण गाठ मारलेली असते तर तेवढी ती गाठ सोडायची पारायण होईपर्यंत. त्याच्यानंतर तुम्ही गाठ बांधू शकतात, पण पारायण होईपर्यंत तुम्हाला ती नाडीची जी आपण गाठ बांधली ती गाठ सोडायची. आणि केसांचं जर तुम्ही गाठ बांधली असेल किंवा केस अशी दुमडून वगैरे काही केला असेल आंबाडा तर ते करायचं नाही. केस मोकळं सोडून हे पारायण करायचं आणि अंगावर कोणत्याही प्रकारची कपड्याला गाठ पडता कामा नये किंवा गाठ असता कामा नये. गाठ सोडून, परकर असो पॅन्ट असो, गाठ सोडून पारायण करा.
जेव्हा पारायण संपेल, जेव्हा उठणार त्यावेळेस गाठ बांधून घ्यायची. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन नवनाथ भक्तिसार या ग्रंथाचं पा पारायण तुम्हाला करायचं आहे. तर या ग्रंथाचं पारायण करायला विसरू नका, कारण अमावस्येच्या दिवशी जर तुम्ही या ग्रंथाचं पारायण केलं तर त्याच्या खूप पटीने तुम्हाला प्रभाव हे बघायला मिळतील. त्याच्यामुळे वर्षातून म्हणजे महिन्याला जी अमावस्या येते त्या प्रत्येक अमावस्येला तुम्ही या ग्रंथाचं निदान एक दिवशी तरी पारायण करावं. तर अशा या छोट्याशा माहितीसोबत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.